हाय नमस्कार. चला तुम्ही म्हणता काय चाललंय, तर डेऱ्यात मुराय ठेवलं होतं लोणचं. तुम्हाला काय मुरायला ठेवलेलं दाखवलं नाही, मला डायरेक्ट मुरलं ना की मगच दाखवायचं. त्याच्यामुळं हो का कसं झालंय लोणचं, एकदम भारी. आणि सध्या माझ्याकडे दोनच डेरे आहेत. तुम्ही म्हणसाल तसं का म्हणून नवीन आणता येत नाही का असं तसं, पण लोणच्याला नवीन डेरे चालत नाही. आय म्हणल्या निऱ्याजलेलं असा शब्द त्याचा, ती डेरे लागतात म्हणजे वापरलेलं वापरलेलं डेरं असलं ना लोणचं ते छान होतं. आणि हाय ही सगळा मसाला तसाच म्हणजे राहतो, छान मुरतं. त्याच्यामुळे ही लोणचं बघा तुम्ही अजिबात सुद्धा कसं झालंय छान. नवीन डेरं असले असं सुक्कं एकदम होतं आणि ही असल्यावर तेल ह्याच्यात म्हणजे राहतं, अजिबात सुद्धा मुरल्यासारखं होत नाही. तर ही मला ही 2 किलोची गावात द्यायची एक ऑर्डर आमच्या गावात, आणि ही अजून एक भरणी भरावं लागेल मला, ती द्यायची सूर्यनगरीत, वस्तीवर, काय सगळीकडे लोणचंच लोणचं. आताच ही एक डेरा अक्का तुम्ही म्हणता मी सुरुवातच केली, ती डेरा रिकामा केला दिली. 2-3 म्हणजे दोघं जण आलती, त्यांनी 5-5 किलो लोणचं नेलं. जवळ ह्या डेऱ्यातलं 10 किलो लोणचं त्यांनी नेलं, राहिलेलं ती भरलं. आणि आता ही सुरुवात आहे, ही पण भरायचं चाललंय. तरी म्हणलं आता भरणीत मुरलंय, भरणीत भरून ही खारं लोणचं कालवलंय आपण, ही ह्याच्यात टाकायचंय मुरण्यासाठी. खारं लोणचं म्हणजे बनवलेलं ह्याच्यात टाकायचं, 8-15 दिवस छान असं मुरवायचं आणि मग परत तुम्हाला ऑर्डर करायची. कारण की बरेच मला कमेंट आले की ताई तुम्ही पण मग डेऱ्यातलं लोणचं पाहिजे आम्हाला, प्लास्टिकच्या भांड्यातलं नको म्हणून. तर चालतंय, काहीच हरकत नाही. पण डेऱ्यातलं तर डेऱ्यातलं. आता 2 डेऱ्या सध्या मी म्हणजे गोळा केल्या ते म्हणजे आमच्याच घरी होतं ती. आता ती एक डेरा आमचा जो वापरायचा तो पण म्हणलं आपल्याला घ्यावा, नवीन पाणी पिण्यासाठी आणायचा. आणि तिकडं माझ्या मम्मीकडं त्यांच्याकडं आहे डेरं 2. त्या दिवशी गाडीत जागाच नव्हती म्हणून आणले नाही तर. तर मी आता गेली ना, मी जाणार आहे अजून 2 दिवसांनी आंब्यांसाठी, अजून आंबे आपल्याला घेऊन यायचे त्याच्यासाठी. तर त्यावेळेस ती राहिलेली 2 डेरं म्हणजे आपल्याकडे 5 ते 6 डेरं होते ते सध्याला. आणि मग ती डेरं झाली की 5-6 डेरं बाद झालं मुरवण्यासाठी, असं चाललंय. तर असू द्या, चला. तर तुम्ही म्हणता तुम्हाला आपल्या लोणच्याबद्दल सगळी माहिती देते. आपलं जे पिवळा खार असतो, हा खार, हा एक खार भेटतो, हे लाल लोणचं एक भेटतं आणि कारळाचं लोणचं एक भेटतं. असे 3 प्रकारची लोणचे भेटतात. कारळाचं लोणचं तिथे तेवढं घ्या. चला तर ही आहे आपलं कारळाचं लोणचं. कारळाच्या लोणच्याला इतकी ऑर्डर आहे ना ती पण. आणि ही लाल लोणचं जे आपलं रेग्युलर असतं ते, आणि ही खार, अशी 3 प्रकारची लोणची भेटतात.
सगळं सामान, पहिली गोष्ट म्हणजे आंबा प्युअर तिकडून सोलापूरवरून आणलेला लोणच्याचा आंबा, चुलीवर सगळं सामान भाजून पाट्यावर वाटून, कमतरता फक्त डेऱ्याची होती तर ती सुद्धा आपण आणले. म्हणजे आता ह्या लोणच्यात काहीच कमी नाही, सगळी जुनी पद्धती आली. म्हणलं आता तर तुम्हाला दाखवा व्हिडिओ काय आहे, कसं आहे, चाललंय ती. तर ही लोणचं सगळं भरते, ही सगळं लोणचं ह्यात भरून परत 2-3 दिवसांनी ऑर्डर टाकायचे असतात. आता आज तर वार आहे शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, डायरेक्ट सोमवारी कुरिअर केलं जाईल. लोणचं मुरायला 4 दिवस लय झालं डेऱ्यामध्ये. अजून 2 डेरे घेऊन येते छान असे बघून आणि कुरिअर करायचं. भरपूर जणांची ऑर्डर आहे. आणि आता बघा तुम्हाला छान असं डेऱ्यातलं लोणचं भेटतंय. ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची त्यांनी पटापटा ऑर्डर टाका. आणि तेल तुम्ही म्हणसाल तर असं तेल राहतं आपलं एवढं, तरी पॅकिंगमध्ये एवढं तेल जमत नाही, म्हणजे चालत नाही. पॅकिंग फुटण्याची शक्यता जास्त असते, कारण की आपण खूप लांब लांब कुरिअर करतो. दिल्ली, गुजरात, गोवा, तमिळनाडू, कर्नाटक, मुंबई, पुणे, ऑल सगळीकडं, सांगली, सातारा, अहिल्यानगर, इकडं औरंगाबाद, उस्मानाबाद, सगळीकडे कुरिअर जातात. तर ते पॅकिंगला लय तेल जमत नाही, पॅकिंग असलं की ते फुटण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे मग त्यांनी तेल कमी, आम्ही म्हणजे कमीत कमी तरी म्हणलं जास्त वापरतोय असं दिसतंय, पण तरी जर तुम्हाला वाटत असेल हे बघा की कमी तेल आहे, तरी तुम्ही तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तेल गरम करायचं, नंतर मग थंड करायचं आणि लोणच्यात ओतायचं. किती पण तेल चालतं लोणच्याला, असं काय नाही. आणि मेन गोष्ट म्हणजे 2 वर्ष लोणचं खराब होत नाही, 2 वर्ष टिकण्याची गॅरंटी आहे. मी स्वतः तुम्हाला व्हिडिओत वगैरे ह्याच्या अगोदरचं पण लोणचं दाखवलंय, माझ्याकडे सध्या आहे ह्याच्यापेक्षा थोडं कमी एवढं एवढं लोणचं गेल्या वर्षीचं दाखवाय ठेवलं होतं. तर असू द्या, चालले कामात काम, बाहेर कांदा भरायचं चाललंय ते आमचं, पण तरी पण त्यातनं म्हणलं ही लोणचं काढून ऑर्डर होते ती देऊन यावं तर, आणि बाकीचं लोणचं सगळं ह्याच्यात भरून ठेवायचं, म्हणजे तुम्हाला परत ना ऑर्डर टाकायला द्यायला बिनजुरी असं काम. तर असू द्या, पटापटा ऑर्डर टाका, घ्या आपलं गावरान लोणचं. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. 2-3 दिवस झालं लोणच्याचा व्हिडिओ काय नाही काढला असा, पण आता आज डेऱ्यात मुरलं होतं म्हणून काढायचं चाललं. तर आता एवढं घेते सगळं भरण्यांमध्ये काढून आणि ह्याच्यात भरून ठेवते. बाय सगळ्यांना.